नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 21 ऑगस्ट, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपुष्यामृत योग. तर बघा, पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग निर्माण झालेला आहे आणि यामुळेच या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. गुरुपुष्यामृत योग हा हिंदू धर्मात अतिशय शुभ आणि महत्त्वाचा योग मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा जो संयोग होतो त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग तयार होतो. या योगावरती सोने खरेदी करणं, नवीन काम सुरू करणं, मौल्यवान वस्तूंची खरेदी करणे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणे आणि कुलदेवीची आराधना करणे हे देखील खूप फलदायी मानले जाते. गुरुपुष्यामृत योगात केलेली गुंतवणूक, धन संपत्ती वाढत असते. हा योग अशुभ गोष्टींचा नाश करतो आणि शुभ गोष्टींना आकर्षित करत असतो. पुष्य नक्षत्र हे सर्वत्र नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं आणि म्हणूनच सर्व देवी देवता या पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या नक्षत्रात जन्मलेला माणूस हा भाग्यवान असतो असं मानलं जातं. या योगावर आपण जर सोने चांदी खरेदी केलं तर आपल्यावर मोडण्याची, विकण्याची किंवा घाण ठेवण्याची वेळ येत नाही. या उलट या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याची वृद्धी होते अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी आपण जे काही काम हाती घेतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं आणि म्हणूनच या दिवशी अनेकजण आपली रखडलेली कामे पूर्ण करतात आणि ती पूर्ण कामं देखील होत असतात त्यांची. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार निर्माण होत नाही. वर्षातून तो दोनदा किंवा चार वेळा निर्माण होणारा योग आहे. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारच्या कार्यासाठी अत्यंत शुभ मानले गेले आहे. पुष्याचा अर्थ असा आहे पोषण करणारा, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे. याचा अर्थ असा आहे शुभ, संपदा आणि सुख देणारा. यामुळे हे नक्षत्र अतिशय महत्त्वाचे मानले जाते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तो तुम्हाला उद्या गुरुवार गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. फक्त सकाळीच इथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. यामुळे तुमची शत्रुपीडा नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल तर असा हा दिवा कोणता वेळेत लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आत हे एक दिवा आहे तो एका ठिकाणी लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण बघा त्याशिवाय कोणतीही पूजा किंवा शुभकार्य हे पार पडत नाही. त्यामुळे धार्मिक दृष्टीने दिव्याला अतिशय महत्त्व आहे. दिव्याला प्रकाश, ज्ञान आणि समृद्धीचे प्रतीक मानलं जातं. दिवा हा अंधारावरती मात करून प्रकाशाकडे नेतो. बघा, विशिष्ट तिथीवरती आपण जेव्हा एखादा दिवा लावतो तेव्हा दिव्यासारखा लक्क प्रकाश आपल्या आयुष्यात येत असतो. गुरुपुष्यामृत योगावर हा दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कारण दिव्याला समृद्धीचे प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळेच हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येत असते. दिव्याला दारिद्र्यनाशक देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच हा दिवा आपण लावला तर आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमची जी काही आर्थिक समस्या आहे तर ते दूर होण्यास मदत होईल. घरात आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा इतरांकडून तुम्हाला पैसे घेण्याची वेळ पडत असेल, कर्ज घेण्याची वेळ पडत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तसेच तुमच्या घराच्या आजूबाजूला बघा बरेच जळावृत्तीची लोकं राहतात, त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असतं, तोंडावर मात्र गोड बोलतात आणि नेहमी आपल्याबद्दल वाईटच विचार करत असतात आणि अशाच लोकांची आपल्याला नजर लागत असते. याला शत्रुदोष देखील म्हटलं जातं. अशा लोकांमुळे आपली प्रगती थांबत असते, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी वाढत असतात आणि म्हणूनच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर हा शत्रू नष्ट होईल नक्कीच. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतातच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्या मनामध्ये इच्छा असतात आणि प्रत्येक वेळी प्रयत्न करूनही आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं असं फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणूनच आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. पण विशेष स्थितीवरती जर आपण काही उपाय केले तर आपल्या प्रयत्नांना यश मिळतं आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. गुरुपुष्यामृत योगावरती आपण जर एखादा उपाय इच्छापूर्तीसाठी केला तर तो 100% प्रभावी ठरत असतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत ते दूर होतात. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजन केले जाते. यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर अखंड लक्ष्मी वास करते. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला लगेच हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला गुळाचा खडा आणि थोडीशी चणाडाळ घ्यायची आहे. एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा गाईचं कच्चं दूध आणि हळद टाकायची आणि सोबत हळदी, कुंकू, अक्षदा घ्यायच्या. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे, ज्याला उंबराचं झाड असं देखील म्हटलं जातं. जेव्हा गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होतो तेव्हा या योगावरती औदुंबर वृक्षाची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणजे काय तर गुरुवार हा गुरुग्रहांशी संबंधित आहे आणि या झाडा साक्षात आपले गुरु वास करत असतात. औदुंबराचं जे वृक्ष आहे तो शुक्रग्रहाशी संबंधित मानला जातो. त्यामुळे शुक्रग्रह जो आहे तो धनाशी संबंधित असतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत असतो त्याला फार कमी कष्टामध्ये कमी वेळेमध्ये भरपूर यश प्राप्त होत असतं आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह कमकुवत असतो त्या व्यक्तीला सतत कष्ट आणि मेहनत करावी लागते, परंतु तरीही मनासारखं यश मिळत नाही. म्हणूनच नेहमी आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह मजबूत असावा म्हणून हा उपाय केला जातो. औदुंबर वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. जी तुम्ही चणा डाळ आणि गूळ घेऊन गेला आहेत तर ते तुम्हाला वृक्षाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. आणि यानंतर 11 प्रदक्षिणा करायचं आहे. प्रदक्षिणा करत असताना गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही चिंता आहे, समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर त्या झाडाची एक छोटीशी मुळी जी आहे ती तुम्हाला काढून घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून काढायची. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ती तुम्हाला बांधून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं, धूप ओवाळून घ्यायचा, याची पूजा करायची आणि यामुळे आपली घरामध्ये जी दरिद्रता आहे ते दूर होईल व लक्ष्मी टिकून राहील. एखाद्या शत्रूचा जो त्रास होत होता तो संपून जाईल आणि बघा तुमची इच्छापूर्ती लवकरच होईल. ही मुळी तुमच्या घरात किती दिवस ठेवायची तर तुमच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी ही मुळी राहू द्या. बघा, जोपर्यंत तुमची देवघरामध्ये ही मुळी आहे तोपर्यंत तुमच्या घरावरती कोणत्याही समस्या, संकट, अडचणी येणार नाहीत. ज्याप्रमाणे तुम्ही देवघरातील देवांची पूजा करता त्याचप्रमाणे मुळीची पूजा करायची आणि दररोज तिला तुम्हाला अगरबत्ती ओवाळून घ्यायची. अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबासोबत, मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे त्यांना देखील ह्या माहितीचा जो आहे फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.